यूट्यूब जगतातला दादूस किंवा शेठ माणूस म्हणून ओळख असलेला मराठमोळा यूट्यूबर म्हणजे vinayak mali. Vinayak mali हे मराठी यूट्यूब विश्वातील एक लोकप्रिय नाव आहे. त्यांच्या आगरी कोळी विनोदी व्हिडिओचे लाखो चाहते आहेत. मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या विनायकनं आपल्या अनोख्या विनोदी शैलीसोबतच कठोर परिश्रम, चिकाटी आणि प्रतिभेच्या जोरावर स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. म्हणूनच विनायक माळीच्या आयुष्याचा प्रवास आजच्या बायोग्राफीमधून आपण पाहणार आहोत. विनायक विजय माळी यांचा जन्म 22 सप्टेंबर 1995 रोजी महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील पनवेल येथील तुरमळे गावात एका मध्यमवर्गीय आगरी कुटुंबात झाला. त्यांचे वडील विजय माळी सरकारी नोकरीत होते, तर आई मंगल माळी गृहिणी आहे. विनायक यांना एक लहान बहीण आहे, जी आता अविवाहित आहे. त्यांचं बालपण डोंबिवली आणि पनवेल इथं गेलं. त्यांचं कुटुंब नंतर वडिलांच्या नोकरीमुळं ठाण्याला स्थलांतरित झालं, जिथं ते सध्या लोकमान्य नगर इथं राहतात. लहानपणापासूनच विनायक यांना मनोरंजन आणि कला याची आवड होती. त्यांना नृत्य, संगीत आणि अभिनय यामध्ये विशेष रस होता. शाळेत असताना ते विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होत असत. विनायक खूप खटाळ आणि उत्साही होते आणि त्यांच्या विनोदी स्वभावामुळे ते मित्रांमध्ये आणि कुटुंबात लोकप्रिय देखील होते. स्थानिक नाटकांमध्ये आणि गणेशोत्सवासारख्या सणांमध्ये त्यांनी छोट्या छोट्या भूमिका केल्या, जिथं त्यांचा अभिनय आणि विनोदाची जाण पहिल्यांदा समोर आली. विनायकला त्यांच्या गावची आगरी संस्कृती आणि तिथली बोली याच्याशी खूप लगाव आहे, ज्याचा प्रभाव त्यांच्या व्हिडिओजमध्ये स्पष्ट दिसतो. विनायक यांनी त्यांचे शालेय शिक्षण ठाणे येथील कळवा इथं पूर्ण केलं. त्यांनी ठाण्यातील जोशी बेडेकर कॉलेजमधून फायनान्शियल मार्केटिंगमध्ये बॅचलर डिग्री मिळवली. त्यानंतर त्यांनी कायद्याची पदवी घेतली आणि सध्या ते LLMचा अभ्यास करत आहेत. शिक्षणासोबत त्यांनी मनोरंजन क्षेत्रातही स्वतःला झोकून दिलं. कॉलेजमध्ये असताना विनायक यांनी शॉर्ट फिल्म्स बनवण्यास सुरुवात केली. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात त्यांनी सॅमसंग गॅलेक्सी फोनच्या सहाय्यानं एक शॉर्ट फिल्म बनवली, जी कॉलेजच्या इव्हेंटमध्ये देखील दाखवली गेली. तिसऱ्या वर्षाला त्यांनी बनवलेल्या शॉर्ट फिल्मला प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं आणि ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला. या अनुभवानं त्यांना कंटेंट क्रिएशनच्या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी प्रेरणा मिळाली.
मी तर बाबा बोलायला सोडून दिलाय. काय बोलायचा? हा, आज आता ऐकत नाही. आमच्या पोरी होत्या, बघ जा सासरी कशा वागतात ना तर या.
अरे घाप तो अंडा नीट फोडता नाही का येत?
जोशी बेडेकरमध्ये होतो आणि ठाण्याला क्रिसलिस इव्हेंट होता.
ठाण्याला.
त्या इव्हेंटमध्ये मी म्हणजे जायचो, एक वर्ष बघितलं मी काय आहे, कसं काय शॉर्ट फिल्म्स वगैरे बनवत आहेत. आणि त्यावेळी गॅलेक्सी नावाचा फोन होता माझ्याकडे आणि तो फोन त्याच्याने मी माझ्या मित्राला बोललो आणि त्याच्याबरोबर आम्ही एक व्हिडिओज वगैरे स्टार्ट केले आणि असं बनवायला. आणि सेकंड इयर तर काही मिळालं नाही, थर्ड इयर आम्हाला एक फर्स्ट अवॉर्ड मिळालं.
त्या फोनवरनं शूट केलेल्या शॉर्ट फिल्मला फर्स्ट अवॉर्ड मिळाला.
हां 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 हां. ती माझ्यासाठी त्यावेळी खूप मोठी गोष्ट होती.
वा,
आणि जे स्टार्टिंगला सेकंड इयरला मला अवॉर्ड नाही मिळाला ना, तिथे मला जस्ट ती प्ले झालेली आणि त्याच्यानंतर मी जस्ट बाहेर उभा होतो आणि मग त्या 3-4 पोरी आल्या, ए वो देख ना, वो वही है ना शॉर्ट फिल्म वाला म्हणता, हा वो देख ना. ते नंतर काहीतरी बोललं, हे काय भंगार बनाया था ये, असं बोलले. मी नाही ऐकलं, पण ते बोलले, मला खूप भारी वाटलं.
की त्यांनी बघितलं ऍटलिस्ट.
सो त्यांनी बघितलं ॲटलिस्ट, ते काइंड ऑफ सेलिब्रिटीसारखी फिलिंग होती. सो ते भारी वाटलं.
विनायकनं शिक्षण पूर्ण केल्यानंतर विप्रो कंपनीत नोकरी स्वीकारली, जिथं त्याला चांगला पगार मिळत होता. मात्र त्याची खरी आवड अभिनय आणि कंटेंट क्रिएशनमध्ये होती. विनायकनं बॉलिवूडमध्ये करिअर करण्याचं स्वप्न पाहिलं आणि अनेक ऑडिशन्स दिल्या, पण त्याला यश मिळालं नाही. या काळात त्यानं जाहिरात, पब्लिक रिलेशन्स आणि शॉर्ट फिल्म एडिटिंग सारख्या क्षेत्रातही काम केलं. 2017मध्ये विनायकनं यूट्यूब चॅनल सुरू केलं. सुरुवातीला त्यानं हिंदी भाषेत व्हिडिओ बनवले. हिंदीत जास्त प्रेक्षक मिळतील असं त्याला वाटलं, पण त्याला अपेक्षित यश मिळालं नाही. विप्रोमधील नोकरीमुळे त्याला यूट्यूबसाठी वेळ देणं कठीण झालं, त्यामुळे त्यानं काही काळ यूट्यूब सोडलं. पण त्याच्या मनात कंटेंट क्रिएशनची आवड कायम होती. त्याच्या चुलत भावानं त्याला आगरी कोळी भाषेत व्हिडिओ बनवण्याचा सल्ला दिला.
म्हणजे लँग्वेजला घेऊन आधी तर हिंदी लँग्वेज बनवायचं.
हो.
Channel I was about to delete my channel. So माझा भाऊ आहे, माझ्या मामाची दोन मुलं, तर मी जस्ट बसलेलो आणि ते तेच बोलले की आगरी कोळीमध्ये व्हिडिओ ट्राय कर, आणि ते बनवले आणि मग ते चालायला लागले. सो असं स्टेप बॅक वगैरे असं काहीच नव्हतं. जे जे लोकांना आवडते तो मी देतोय बस, अजून असं काही नाही आहे.
सो आता तू इतके व्हिडिओज करतोस, मिलियनमध्ये व्ह्यूज येतात, हे एकट्याचं काम नाहीये, टीम वर्क आहे, बरोबर? मग तू जेव्हा व्हिडिओज बनवायला सुरुवात करतोस किंवा काम करत असतोस तेव्हा काही असं कॉन्सेप्ट असतं का? तू टीमला घेऊन वगैरे कसं काही काम करतोस का? Do you have your own team? काय आहे नेमकं?
स्क्रिप्टिंगमध्ये तर मोस्ट ऑफ सगळे बिझी असतात, त्याच्यामुळे त्यांना नाही टाईम मिळत. पण जेव्हा दादूस किंवा असं काही एकत्र बनवण्याची वेळ येते ना, तेव्हा मला ऋतिकेश आणि प्रतिकेश हे माझे मामाचे मुलं आहेत, ते मला खूप हेल्प करतात त्या गोष्टीमध्ये. कारण ते त्यांचा तो ऑराच आहे आणि त्यांची जी ॲक्सेंट आहे बोलण्याची वगैरे ती मला खूप आवडते. आणि आम्ही जेव्हा बसतो स्टोरी बनवायला खूप मजा येते.
आपल्या भावाच्या सल्ल्यानुसार विनायकनं when Agri boy propose girl हा व्हिडिओ बनवला, जो व्हायरल झाला आणि त्याच्या यूट्यूब करिअरला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली.
विनायकचे व्हिडिओ व्हायरल होत होते, मात्र या काळात त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागला. त्याचे वडील युट्यूबर म्हणून त्याच्या करिअरला मान्यता देत नव्हते, कारण त्यांना वाटायचं की सरकारी नोकरी स्थिर आहे. विनायकला त्याच्या वडिलांची भीती वाटायची, त्यामुळे त्यानं त्याचा कॅमेरा आणि इतर सामान त्याच्या मित्राच्या घरी ठेवलं. युट्यूबवर यश मिळवण्यासाठी त्याने रात्री नोकरी आणि दिवसा व्हिडिओ शूटिंग असे कठोर परिश्रम केले.
बाबांचा आधी नकारच होता, पण जेव्हा मी लॉ कंप्लीट केला तेव्हा बाबा बोलले आता कर, काय करायचं ते कर. सो आत्ता सपोर्ट आहे, असं काही नाही आहे, नाही नकार वगैरे असं काही नाही आहे.
पण जेव्हा तू सांगितलंस तेव्हा काय बोलले की नाही करायचं की करायचंच नाही, घरात बस?
सांगितलं नाही मी, ते समजलं. ते आधी असं होतं की हो समजलं ते, कारण ते व्हिडिओज वगैरे एवढे व्हायरल व्हायचे ना की मी हळदीचा व्हिडिओ केलेला, तो सॉलिड व्हायरल झालेला.
समजलं?
सो त्याच्यामधून तर खूप मग घरी वगैरे अरे काय करतोय तू, अभ्यासाचं काय, खूप सारा इश्यू झालेला. त्यानंतर ते हळूहळू होत गेलं की ठीक आहे, it's okay, करतोय, छान आहे, वाया नाही जात.
आणि आता घरचे यूज टू झालेत त्याला.
हो, यूज टू झालं. आधी तर मी मृण्मयी ताईबरोबर माझं शूट होतं आणि ते एक मनफकीरा मूवी होता त्याचा. आम्ही बॅग वगैरे घेऊन असं वॉचमॅनच्या इथे खाली ठेवायचो आणि मग पप्पा आंघोळीला गेले की मग पटकन जायचो आणि बॅग बिग घेऊन मग पटकन तिथून कल्टी. मग 2-2 3-3 दिवस बाहेर, घरी माहिती नाही काय कुठे आहे. मग मम्मीला सांगायचं हा मी इथे वगैरे असं. मग ते असे वगैरे शूट केलेत मी. पण नंतर नंतर ॲक्च्युली घरातून सपोर्ट आहे ना खूप इम्पॉर्टंट आहे. तेव्हा एक कुठेतरी पॉझिटिव्ह वाईब्स आणि पॉझिटिव्ह एनर्जीज मिळतात आणि हळूहळू होत गेलं यार.
Very true.
विनायकच्या यूट्यूब चॅनल विनायक माळीचे सध्या 2.76 दशलक्ष इतके सबस्क्रायबर्स आहेत आणि ते खूप लोकप्रिय देखील आहे. त्याच्या व्हिडिओजना सरासरी 7 ते 8 दशलक्ष व्ह्यूज मिळतात, तर माझी बायको आणि शेठ माणूस यासारख्या मालिकांना 17 ते 18 दशलक्ष व्ह्यूज मिळाले आहेत. त्याची विनोदी शैली, आगरी कोळी बोली आणि शहरी बोली यांचा सुंदर मेळ, ज्यामुळे तो प्रेक्षकांशी सहज जोडला जातो. विनायक माळीच्या विनोदाची खासियत म्हणजे त्याची आगरी कोळी बोली आणि त्यानं तयार केलेले एकापेक्षा एक मजेदार पात्र आणि त्यांची मालिका. दादूस या मालिकेत त्याने एका साध्या आगरी कोळी नवऱ्याच्या रोजच्या आयुष्यातील मजेदार गोष्टी, शेठ माणूस मालिकेत सोन्याच्या दागिन्यांनी सजलेल्या रुबाबदार श्रीमंत तरुणाचा कॉमेडी स्वॅग, माझी बायको मालिकेत लग्नानंतरच्या जोडीदारांमधील गमतीदार भांडणं, तर कांताबाई मालिकेत हॉरर कॉमेडीचा थरार आहे. या सगळ्या मालिकांमधील युनिक पात्र आणि कथानकं यामुळे विनायकने प्रेक्षकांची मनं जिंकली. vinayak mali आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच नवनवीन प्रयोग करताना दिसतो. एका व्हिडिओमध्ये तर चक्क त्याने लॅम्बॉर्गिनी ही महागडी गाडी वापरली होती. अनेकदा त्याच्या व्हिडिओमध्ये वापरल्या जाणाऱ्या गाड्या, दागिने, महागड्या वस्तू या त्याच्या मित्रांच्या असल्याचं तो नेहमी कबूल करतो. शिवाय आपल्या यशाचं श्रेय मित्रांना द्यायला तो कधीच विसरत नाही.
मित्र खूप चांगले आहेत, मला खूप सपोर्ट करतात आणि त्यांच्याच गाड्या आहेत. आणि ज्या म्हणजे पूर्वी तरी मी साध्या गाड्या वापरायचो, मर्सिडीज, BMW, Jaguar वगैरे.
साध्या गाड्या?
बट आहेत.
बरं.
सो माझे मित्र खूप प्रेम करतात माझ्यावर, त्यामुळे ते मला बिचारे एका फोनवर मला गाड्या अरेंज करून देतात. सो पण कधी कधी अशी वेळ येते की स्पोर्ट्स कार वापरायची, जशी मी लॅम्बॉर्गिनी यूज केली. ती गाडी आणणं खूप खूप त्रासदायक होतं, कारण आम्ही खूप फोन कॉल्स वगैरे केले की ती गाडी फक्त पुणा आणि मुंबईमध्ये अरेंज होत होत्या. सो आम्ही लाईक, आणि माझं होतं की मला पनवेलमध्येच आणायची आणि पनवेलमध्ये गावामध्येच आणायची आणि ते खूप कठीण होतं. आणि कारण माझं एक होतं की मला मराठीमध्ये असे प्रोजेक्ट्स करायचे आहेत की जे आजपर्यंत मराठीमध्ये नाही झालेत. सो कशी बशी केली अरेंज ती गाडी आणि झाली. Thanks to God. आता फक्त स्वतःची येऊ दे गाडी
की असे आणि
नको.
यूट्यूबवर यश मिळाल्यावर विनायकनं मालिका क्षेत्रातही पाऊल ठेवलं. सन मराठीच्या माझी माणसं या सुपरहिट मालिकेत त्यानं महत्त्वाची भूमिका साकारली आणि नवीन ओळख मिळवली. याशिवाय त्यानं म्युझिकच्या दुनियेतही आपलं नाव कमावलं. नरेश मोरवेकर यांच्यासोबत त्यानं आरमोठ्या नावाचा म्युझिक व्हिडिओ काढला. विनायकचे ट्रॅव्हल ब्लॉग्सही तितकेच व्हायरल होताना दिसतात. दुबई, दक्षिण कोरिया, जपानसारख्या इंटरनॅशनल ट्रिप्सचे त्याचे ब्लॉग्स खूप गाजले. सध्या विनायक स्टार प्रवाहाच्या शिट्टी वाजली रे या नव्या कुकिंग कॉमेडी मालिकेत दिसतोय. vinayak mali हा मराठी युट्यूबर विश्वातील एक चमकता तारा आहे. त्यानं त्याच्या आगरी कोळी विनोदी व्हिडिओच्या माध्यमातून लाखो लोकांच्या चेहऱ्यावर हास्य आणलं आहे. मध्यमवर्गीय कुटुंबातून येऊन त्यानं कठोर परिश्रम आणि चिकाटीनं स्वतःची ओळख निर्माण केली. त्याचा प्रवास प्रत्येक तरुणासाठी प्रेरणादायी आहे.
आज मी इथे आहे आणि आम्ही, आमची टीम इथे आहे, आम्ही काम करतोय ते फक्त आणि फक्त फॅन्समुळे. कारण मला जेव्हा सुरुवात केली तेव्हा असं वाटलं पण नव्हतं की हे सगळं पॉसिबल होईल. हे फक्त इमॅजिनरी होतं, कारण मला असं वाटायचं की मला कधीतरी फिल्ममध्ये काम करायचं. मी खूप साऱ्या ऑडिशन्स दिलेल्या, कधी सक्सेसफुल नाही झालो. सो जस्ट व्हिडिओज स्टार्ट केले आणि लोकांचं एवढं प्रेम म्हणजे कधी एक्सपेक्ट नव्हतं केलं. So thank you so much. आज तुमच्यामुळे मी इथे आहे.
सर, तुमचं बिल जो आहे ना, सर, तुमच्याशी बोलतो सर. सर.
अरे भाई, सर नाही, शेठ बोल, शेठ.
हां, सॉरी सर, शेठ.
काय रे भाई? हे आई, अरे काय चाललंय तुझा? तुला बोललो ना ठेव ना, कशाला चोरी करते?
अरे राहू दे ना.
हे काय आहे तुला माहितीये का? याचा अर्थ तरी माहितीये का तुला काय आहे? अरे हे छोट्या पोरांना खायला घालतात.
अरे आपण पण खाऊ.
तुझा अर्धा जन्म मशरी खाऊन चाललाय, तू हे खाणार आहे कॉम्प्लेक्स?
अरे राहू दे ना म्हातारपणी.
ठेव तू. अरे ही काय फालतूगिरी आहे? म्हणजे उद्या मला कुणी विचारला की बाबा तुम्ही फोन कितीचा घेतला, मी काय बोलाल गरीबासारखा, मी 99,990 ला घेतला. याला कुणी विचारला तर ह्यो काय बोलाल, मी 1 लाख रुपयाचा फोन घेतलाय. मग आमच्या दोघांमध्ये शेटकोन झाला?
अरे ह्यो शेट झाला. ह्यो फोन मला दे. 1 लाख रुपयाचा फोन मी घेईल. 99,990चा ह्या गरीबाला दे. आला फालतूगिरी.